महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने वाशी सेक्टर वीस नवी मुंबई या ठिकाणी भव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून हे प्रदर्शन दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार असून सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्व नागरिकांसाठी विनामूल्य पाहण्यासाठी व खरेदीसाठी खुले असणार आहे. या प्रदर्शनात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून व्यावसायिक महिला बचत गटांचा सहभाग मोठ्या संख्येने असून शहरातील नागरिकांसाठी इथं खरेदीसाठी येणं एक पर्वणीच ठरणार आहे. या ठिकाणी प्रामुख्याने खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले आहेत, ज्यामध्ये मराठवाडा, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भातील महिलांचा स्टॉल इथे मोठ्या संख्येने असून त्या त्या भागातील पारंपरिक जेवणाची अस्सल चव या ठिकाणी आपणास चाखायला मिळणार आहे. प्रसिद्ध मासवडी रस्सा, बाजरीची भाकरी तसेच पुरणपोळी असे अनेक व्हेज, नॉनव्हेजमध्ये सावजी मटन, मटन थाळी, फिशचे अनेक प्रकार इथे खवय्यांसाठी उपलब्ध आहेत. त्याचसोबत सेंद्रिय उत्पादने जसे तांदूळ, नाचणी, डाळी उपलब्ध आहेत. हँडीक्राफ्टची आकर्षक उत्पादनं उपलब्ध आहेत. जळगावमधील महिला बचत गटाकडे केळीपासून तयार केलेली विविध उत्पादनं उपलब्ध आहेत.
आहे.
भरपूर यावल आणि रावेर तालुका जो आहे भारतातला एक तृतीयांश केळी आमचा रावेर आणि यावलमधून प्रचंड उलाढाल होते.
अच्छा. हं. म्हणजे आता तुमच्याकडे केळीचे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत?
आमच्याकडे तर शेव चिव वेफर्स सगळेच बनवतात.
हे पण काय हेच आहे ना गुलाबजाम ह्याचेच आहेत.
गुलाबजामुन आहे, केळीची शेव,
ते चारशे ग्रॅम आहे, हे दोनशे ग्रॅम आहे.
हे कितीला आहे?
चिवडा, लाडू, गुलाबजाम, केळीचा दराबा, केळीचे लाडू.
हा चारशे ग्रॅम आहे, हा दोनशे ग्रॅम आहे. हे गुलाबजाम कितीला आहे?
हा दरावा दरावा काय प्रकार आहे हा?
दीडशे दीडशे रुपये.
अच्छा, तुम्ही दरावा म्हणता.
हा जो आहे ना, हा केळीचा दराबा आहे.
हं. हं.
साजूक तुपामध्ये पीठ भाजलेलं आहे. हे केळीचं पीठ आमचं सोलर ड्रायर टनेल मधलं आहे आणि त्या सोलर ड्रायरचं त्यामुळे हायजीन आहे, छोट्या मुलांना एकदम चांगलं आहे. आणि हा त्याचा दराबा आहे, हा लाडू आहे, त्याच्यापासून हे बनवतो आम्ही. आणि माझ्या उद्योगाला तुम्ही शूटिंग करता म्हणून सांगते, राष्ट्रपती फेलोशिप आणि जिजामाता कृषीभूषण, पंजाब गव्हर्नमेंट आणि तामिळनाडू गव्हर्नमेंटचा पुरस्कार.
आता हे तुम म्हणजे याला मागणी कशी आहे? म्हणजे महाराष्ट्रात असेल किंवा इतर ठिकाणी तुमचं अ, हा माल जातो की तुम्ही कसं सेल सेल करताय तो?
माग हो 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 आम्ही ट्रॅव्हल्सनी जातो, टाटानगरपर्यंत आमचा माल जातो, नागपूर, टाटानगर, मुंबई, पुणे आणि वेफर्स वगैरे.
हं, हं. हं, हं.
जसं म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून मी हा व्यवसायात उतरलेली आहे आणि आज वीस बावीस वर्ष आले मी कंटिन्यू हा व्यवसाय करते.
हं, हं.
आणि बऱ्याचशा महिला, मुलं, मुली ह्याच्याशी जोडले गेले आहे माझ्या, त्या स्वतः माल घेतात आणि
अच्छा, म्हणजे
रोजगार मिळालाय बऱ्याच महिलांना रोजगार.
हा हो रोजगार मिळालाय बऱ्याच महिलांना.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आज मी हा म्हणेन की हा तुम्ही केळीचा गुलाबजामुन जरा दाखवा सर्वांना, म्हणजे सांगा की हा केळीचा गुलाबजामुन आहे.
हा हा केळीचा गुलाबजामुन आहे आणि हा केळीचा दराबा आहे साजूक तुपातला.
हा प्रकार.
या ज्या वस्तू आहे या साजूक तुपातल्या आहे आणि मुलांना, छोट्या बाळांना आणि प्रेग्नन्सी महिलांसाठी अतिशय उपयुक्त असं आहे. केळीचा चिवडा जो आहे आणि केळीची शेव, ही शेव जी आहे ही मी अ, प्रथमच शोधून काढली की ह्या पिठापासून आपण शेव बनवू शकतो आणि केळीपासून पस्तीस पदार्थ मी ऑल इंडिया बनाना शोमध्ये ठेवले आणि पाच अवॉर्ड्स मला मिळाले.
कल्चर
हा, आणि घरात जे गोष्ट जेवण असते, भाजी असते कापलेली,
म्हणजे हे हे जे काय आहे हे कल्चर टाकायचं. हा,
हा हा पूर्ण हातरून द्यायचं. आणि घरामधलं जेवण जे राहते गोष्ट भाजी, त्याच्या रोजची रोज टाकत जायचं. चाळीस दिवसामध्ये खत बनतं. म्हणजे आपलं ही साईडला वरचं केलं, खालचं खत काढत जायचं. म्हणजे कायमची टोपली चालू राहणार, जाजूची टोपली चालत राहणार.
कल्चर एकदाच टाकायचंय, पुन्हा परत टाकायचं.
एक पुन्हा नाही टाकायचं, नाही. हे काय
कल्चर मध्ये ह्या नेमकं काय काय, म्हणजे माती वगैरे, म्हणजे असं
नाही नाही माती नसतं, ही त्याच्यातूनच बनलेलं असतं, खतापासूनच बनलेलं असतं.
त्याच तेच आहे का?
हा हा त्याच्यापासूनच बनलेलं असतं.
हा हा हा,
हे जाजूची टोपलीचा अर्थ तेच आहे, हे चालतच राहणार, तुमचं बंद नाही होणार.
बरोबर.
फक्त तुम्ही काढत जायचं आणि वरचा कचरा फक्त साईडला घ्यायचा.
या
वरचा कचरा साईडला आणि खालचा
हा, म्हणजे तुम्ही मग खत कसं काढणार? हे असं घेतल्यावर खालचं निघणार, मग ते वापस त्याला वरच्याला रिपीट करायचं आणि वापस टाकत जायचं. म्हणजे तुमची टोपली चालत राहणार, ना वास ना किडे ना काय नाही. आणि नगरपालिकाची स्कीम आहे, तुमचा कचरा तुम्ही नष्ट करा.
म्हणजे घरच्या कचऱ्यापासून खत निर्मिती होते
हे.
हा, आपल्या घरातल्या कचऱ्यापासून खत.
थोडक्यात.
हे किचन काय आपलं छोट्याच घरात जागा नसते, त्याच्यासाठी आहे.
अच्छा, बरोबर. आणि मग अ, याची किंमत काय आहे अंदाज?
ह्याची किंमत सहाशे रुपये.
अच्छा, सहाशे रुपये.
हा
म्हणजे एका घरातला कचरा जो आहे तो आपण अच्छा, म्हणजे हे तुम्ही अनुदानित ग- म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या वतीने करताय की तुमचा स्वतःचा उपक्रम आहे?
हा बनवू शकतो एक घरातलं पूर्ण. श्रीमुक्ती संघटना त्यांच्यातर्फे, पण नगरपालिकाने पण आता काढले खत बनवायचं, नष्ट कचरा करायचा, पण हे सगळं श्रीमुक्ती संस्था हँडल करते.
ओके. हम्म, हम्म, हम्म. अ, आपण अ, कोणत्या विभागातून आलायत आणि नाव काय आपलं?
कोपरखैरणे.
नाव आपलं ताई?
माझं नाव गीता भोसले.
अच्छा.
ना
हम्म,
सखुबाई गोविंद लोकरे, ताल
हम्म,
तालुका.
तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, राहणार गोये खुर्द, मुक्काम गोये खुर्द.
हम्म.
आणि स्ट्रॉबेरीची माहिती सांगते.
हा.
स्ट्रॉबेरी आहे ना, आता आम्ही पहिल्याच वर्षी उत्पन्न सुरू केलंय स्ट्रॉबेरीचं. तर महाबळेश्वरवरून रोपं आणून स्ट्रॉबेरी लावली, तर स्ट्रॉबेरीचं पीक अत्यंत उत्कृष्ट चांगल्या पद्धतीत आमच्या पण भीमाशंकर पट्ट्यात आलंय. आणि असंच येऊन करत राहावं, तुम्ही असंच आमच्याकडून खरेदी करीत राहा.
नक्कीच. अ, खत तुम्ही
आणि वळसे पाटील
हो हो,
वापरताय?
हा
वापरतो त्याच्यामध्ये.
अच्छा.
त्याच्यापासूनच हे उत्पन्न घेतलं जातं. ते शेतकऱ्याकडून आपण माल घेतो, ते एका मेलमध्ये भरडून तो डायरेक्ट पॅक केला जातो. तो बाजारात प्रोसेस हो
म्हणजे याला जास्त प्रोसेस केली जात नाहीये.
हा जात नाही.
जा जास्त प्रोसेस नाही केली.
हा,
म्हणजे खाण्यासाठी
थोडक्यात हो हो
योग्य आहे,
चांगला तांदूळ आहे.
उत्कृष्ट आहे.
हं.
सेंद्रिय आहे आणि गे- म्हणजे उत्प नाही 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 सेंद्रिय तर आहेच आहे, पण लय दिवसाचा नाही स्टॉक, लगेच्या लगे असा महिन्याचा पंधरा दिवसाचाच आधी तांदूळ तयार केलेला आम्ही विकायला आणतो.
तर कॅल्शियमचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये.
आणि म्हणजे ग्राहकाला पण पंधरा दिवसाच्याच मुदतीचा तांदूळ भेटत असतो. आम्ही आधी तांदूळ करत नाही, त्यामुळे आमचा तांदूळ स्वशिक राहतो, चांगला राहतो आणि चांगल्या पद्धतीचं क्वालिटी भेटते, जीवनसत्व तसंच राहतं.
आंबेमोर एक किलो केल्यानंतर एक किलो
आणि अनेक वर्षे दोन वर्ष तांदूळ पडला तर त्याचे सगळं जीवनसत्व निघून जातं, तो तांदूळ सगळा बोगस होतो.
हाय क्वालिटी केल्यानंतर एक
पण दुकानदाराकडे तुम्ही म्हणताय दुकानदार आम्हाला कमी भावात देतोय, पण तो दुकानदाराचा बा माल आणि घरचा माल याच्यात लय बदल आहे.
तांबड्या बघा ना तुम्ही, जास्त पॉलिश केलेला असेल ना पूर्ण सफेद असतो.
हा घरचा माल तुम्हाला योग्य आणि चांगल्या रीतीनं आणि चांगल्या पद्धतीनंच भेटणार, घरची लोक फसवणार नाही.
त्याच्यामध्ये आज तीन प्रकार असतात बघा. हा पूर्ण हातपाडी, पूर्ण हातपाडी म्हणतो ना आपण,
आणि सगळा सेंद्रिय आमच्या तिकडं असं म्हणजे आता सेंद्रिय
हा दोन नंबरचा, एक नंबरचा आपण काढत नाही, पॉलिश होत नाही, काढत नाही.
केमिकल वापरत नाही तुम्ही?
हा केमिकल वापरत नाही, सेंद्रिय शेती करतात.
धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा जारकड, महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय पुणे अंतर्गत मह- जिज्ञासा लोकसंचय साधन केंद्र मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी मी व्यवस्थापक म्हणून काम करते. आज या ठिकाणी अ, महिला आर्थिक विकास महामंडळाचा पन्नासावा वर्धापन दिनानिमित्त एक्झिबिशन आपण वाशी या ठिकाणी सेक्टर वीसला आयोजित केलेलं आहे. तर या- या एक्झिबिशनमध्ये आपल्या महिलांनी, बचत गटातील महिलांनी ज्या काही वस्तू उत्पादित केलेल्या आहेत त्यांना मार्केटिंग देण्याचं काम या ठिकाणी खूप छान माविमनी या ठिकाणी मोठ्या पद अ, रीतीने या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे. आणि ह्या प्रदर्शनासाठी माविमच्या पूर्ण महाराष्ट्रभरामधून छत्तीस जिल्ह्यामधून हे स्टॉल या ठिकाणी महिलांचे आलेले आहेत. आणि या स्टॉलमधून महिलांनी आपल्या ज्या काही घरगुती वस्तू असतील, माझ्या तालुक्यामधल्या ज्या आमच्या सेंद्रिय शेती पिकवणाऱ्या सखुबाई लोकरे आहेत त्यांनी स्ट्रॉबेरी असेल, इंद्रायणी तांदूळ असेल, त्यानंतर आमच्याकडच्या महिलांचं गीर गाईचं छान तूप आहे, त्यानंतर घोडेगावचे पापड, म- नाचणीचे पापड असतील, लाडू ह्यासारखे पदार्थ या ठिकाणी आपण आणलेले आहेत. तर ह्या स्टॉलला मला असं वाटतं की पूर्ण मुंबईकरांनी प्रस- प्रतिसाद द्यावं आणि ह्या महिलांची जी काही हातची कला आहे, खूप छान घरगुती आणि खूप छान वस्तू ह्या महिलांनी तयार केलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही आवर्जून व्हिजिट द्या आणि आमच्या महिलांना प्रोत्साहन द्या. यासारखे स्टॉल आम्ही नेहमी भरवत राहतोय, यापुढेही भरवत राहू. फक्त आमच्या ग्रामीणच्या महिलांच्या हाताची टेस्ट, यामध्ये खा जे काही खाद्यपदार्थाचे पण स्टॉल आहेत तर ते पण खूप छान आहेत.
मम्मी बोल ना.
आपल्या तालुक्याची जी व्हरायटी आहे, माझ्या तालुक्याची स्पेशल मासवडी या ठिकाणी तुम्हाला मिळेल, त्यानंतर पुरणपोळी मिळेल, शेंगोळी मिळतील आणि त्या त्या भागातली स्पेशालिटी म्हणजे नॉनव्हेजमध्ये पण खेकडा असेल, मासे असेल, चिकन असेल, मटन असेल, यासारख्या खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत आणि चाखायला मिळणार आहेत.
शेंगोळी.
तर सर्व मुं- मुंबईकरांना माझी एक विनंती राहील की आपण या एक्झिबिशनला नक्की भेट द्या. वीस ते पंचवीस मार्चपर्यंत हे एक्झिबिशन चालणार आहे आणि आमच्या महिलांचं अ, या ठिकाणी प्रोत्साहन देऊन त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी घ्या, अशी मी सर्वांना विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे येथील नागरिकांनी जरूर या प्रदर्शनाला भेट देऊन या व्यवसायात उतरलेल्या महिलांची उत्पादन खरेदी करून त्यांचे मनोबल वाढवावे, जेणेकरून त्या अधिक जोमाने त्यांचा व्यवसाय सुरू ठेवतील व यशस्वी होतील. आपल्यालाही चांगल्या उत्पादनाची चव चाखता येईल.